महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? ए एक मे एकोणीसशे छप्पन्न, बी एक जून एकोणीसशे साठ, सी एक मे एकोणीसशे साठ, डी एक मे एकोणीसशे बासष्ट. उत्तर आहे सी एक मे एकोणीसशे साठ. महाराष्ट्र कोणत्या पठारावर वसलेला आहे? ए माळवा, बी दख्खन, सी छोटा नागपूर, डी सातपुडा. उत्तर बी दख्खन. सह्याद्री पर्वतरांगेला दुसरे नाव काय? ए सातपुडा, बी विंध्य, सी पश्चिम घाट, डी अरवली. उत्तर आहे सी पश्चिम घाट. महाराष्ट्राला लागून असलेला समुद्र कोणता? ए बंगालचा उपसागर, बी अरबी समुद्र, सी लाल समुद्र, डी कॅस्पियन समुद्र. उत्तर आहे बी अरबी समुद्र. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? A Salher, B Torna, C Kalsubai, D Harishchandragad. उत्तर आहे सी कळसुबाई. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? A Krishna, B Godavari, C Tapi, D Bhima. उत्तर आहे बी गोदावरी नदी. गोदावरी नदीचा उगम कुठे आहे? A Mahabaleshwar, B Trimbakeshwar, C Bhimashankar, D Sinhagad. उत्तर आहे बी त्र्यंबकेश्वर. कृष्णा नदीचा उगम कुठे आहे? A Trimbakeshwar, B Mahabaleshwar, C Kolhapur, D Pandharpur. उत्तर आहे बी महाबळेश्वर.
तापी नदी कोणत्या दिशेने वाहते? पर्याय ए पूर्व, बी पश्चिम, सी उत्तर, डी दक्षिण. उत्तर आहे बी पश्चिम. महाराष्ट्रातील सर्वाधिक पर्जन्यमान कुठे होते? उत्तर आहे बी पश्चिम. महाराष्ट्रातील सर्वात कमी पर्जन्यमान कुठे होते? उत्तर आहे सी मराठवाडा. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? उत्तर आहे बी अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या विभागात आहे? ए कोकण, बी पश्चिम महाराष्ट्र, सी मराठवाडा, डी विदर्भ. उत्तर आहे डी विदर्भ. कोकणातील माती कोणत्या प्रकारची आहे? ए काळी, बी गाळाची, सी जांभी, डी वालुकामय. उत्तर आहे सी जांभी. महाराष्ट्रातील काळी माती कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? ए भात, बी गहू, सी कापूस, डी चहा. उत्तर आहे सी कापूस.
कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? A Krishna, B Bhima, C Koyna, D Warna. उत्तर आहे सी कोयना. महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? A Ujani, B Jayakwadi, C Koyna, D Bhandardara. उत्तर आहे बी जायकवाडी धरण. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? A Godavari, B Painganga, C Wainganga, D Tapi. बरोबर उत्तर आहे ए गोदावरी नदी. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? A Krishna, B Bhima, C Nira, D Mula. उत्तर आहे बी भीमा. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? A Akola, B Buldhana, C Washim, D Amravati. उत्तर आहे बी बुलढाणा.